नमस्कार, राशीफळ मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. या आहेत भारतातील सर्वात श्रीमंत राशी. दिनांक 31 जुलैपासून पुढील 21 वर्ष सातव्या शिखरावर असेल यांचे नसीब. मित्रांनो, ग्रह नक्षत्रामध्ये होणारे बदल मनुष्याच्या जीवनामध्ये सकारात्मक अथवा नकारात्मक परिवर्तन घडवून आणत असतात. ज्योतिषानुसार ग्रह आणि नक्षत्रामध्ये होणारी सूक्ष्म हालचाल देखील मानवीय जीवनामध्ये खूप मोठे परिवर्तन घडवून आणण्यासाठी पुरेसे असते. पण जेव्हा एखादा प्रभावी ग्रह आपल्या स्थितीमध्ये बदल करतो तेव्हा मात्र व्यक्तीच्या सर्वांगीण जीवनावर त्याचा प्रभाव निश्चित दिसून येत असतो. 31 जुलै असाच काहीसा अनुभव, 31 जुलैपासून पुढील काळामध्ये असाच काहीसा अनुभव या सहा राशींच्या जातकांना येण्याचे संकेत आहेत. कारण 31 जुलै पासून या राशींच्या जातकांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारे परिवर्तन घडून येण्यासाठी सुरुवात होणार आहे. काही राशींसाठी हे परिवर्तन नकारात्मक असले तरी या सहा राशींच्या जातकांसाठी हे परिवर्तन अतिशय शुभ फलदायी ठरण्याचे संकेत आहेत. या सहा राशींच्या जातकांमध्ये भूतकाळामध्ये म्हणजे यापूर्वी कितीही नकारात्मक आणि वाईट काळ यांच्या जीवनामध्ये असला तरी इथून पुढे यांच्या जीवनातील स्थिती बदलणार आहे. कारण यावेळी असा एक महत्त्वपूर्ण ग्रह अतिशय योग्य वेळी या राशींसाठी शुभ फलदायी ठरणार आहे. त्यामुळे 31 जुलैपासून पुढे या राशींच्या जातकांच्या जीवनामध्ये आनंदाची भरभराट होणार असून या राशींच्या जातकांना सर्वच क्षेत्रामध्ये शुभ अनुभव येणार आहेत. विशेष करून वैवाहिक जीवन, प्रेम जीवन, राजकीय जीवन, सामाजिक जीवन, आर्थिक जीवन, त्याबरोबरच उद्योग, व्यापार, करिअर आणि कार्यक्षेत्रामध्ये देखील मोठे सकारात्मक परिवर्तन या राशींच्या जातकांना अनुभवण्यासाठी मिळणार आहे. कारण मित्रांनो, 31 जुलै 2024 रोजी ब्रह्मांडातील सर्वात शुभ ग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. त्यामुळे या ग्रहाचा सकारात्मक प्रभाव या सहा राशींच्या जातकांच्या जीवनामध्ये अतिशय सुंदर असे बदल घडवून आणणार आहे. आतापर्यंत जीवनामध्ये ज्या काही दुःख यातना आपण भोगत होतात, जे काही कष्ट भोगत होतात, त्यापासून आपली निश्चित प्रकारे सुटका होणार असून येणाऱ्या कालावधीमध्ये अतिशय सुंदर, अतिशय शुभ असे परिवर्तन आपल्याला पाहावयास मिळणार आहे. इथून पुढे भाग्योदयाचे संकेत आहेत. हा काळ आपल्या जीवनातील सुंदर आणि सकारात्मक असा काळ ठरणार आहे. मित्रांनो, दिनांक 31 जुलै 2024 रोजी शुक्रग्रह राशी परिवर्तन करणार आहे. शुक्राला धनाचे दाता देखील म्हटले जाते. ज्योतिषामध्ये शुक्र ग्रहाला धन, दौलत, लक्झरी स्टाईल, सुख, समृद्धी, खुशाली, सुंदर लाईफस्टाईल, सौंदर्य, ऐश्वर्याचे कारक ग्रह म्हणून ओळखले जाते. शुक्र हे धनाचे दाता मानले जातात. त्यानुसार ज्योतिषानुसार ज्या राशींच्या जातकांवर शुक्राची कृपा बरसते त्या राशींच्या जातकांच्या जीवनामध्ये आपोआपच माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील बरसत असतो. पंचांगानुसार 31 जुलै 2024 रोजी दुपारी 2 वाजून 14 मिनिटांनंतर सूर्यदेव राशी परिवर्तन करणार असून ते सिंह राशीमध्ये प्रवेश करतील. या राशी परिवर्तनाचा सकारात्मक अथवा नकारात्मक प्रभाव मेष राशीपासून ते मीन राशीपर्यंतच्या सर्व जातकांना अनुभवण्यासाठी मिळणार आहे.
ज्योतिष्य गणनेनुसार शुक्राच्या या राशी परिवर्तनामुळे काही राशींच्या जातकांच्या जीवनामध्ये नकारात्मक स्थिती उत्पन्न होऊ शकते, तर 6 राशींच्या जातकांसाठी हा काळ अतिशय शुभ आणि सकारात्मक ठरणार आहे. इथून पुढचे दिवस या राशींच्या जातकांच्या जीवनातील अतिशय महत्त्वाचे, अतिशय शुभ असे दिवस ठरणार असून इथून पुढे सर्वच क्षेत्रामध्ये भरभराट अनुभवण्यासाठी मिळणार आहे. आपल्या जीवनाला एक नवी कलाटणी, एक नवी दिशा, एक नवा आकार मिळणार आहे. आपल्या व्यक्तिमत्वामध्ये अतिशय सुंदर असे बदल घडून येणार आहेत. तर चला वेळ वाया न घालवता पाहूयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी आणि त्यांना कोणते लाभ प्राप्त होणार आहेत. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीच्या जातकांवर शुक्राची शुभ कृपा बरसणार असून येणारे दिवस शुभ फलदायी आणि आनंदाचे ठरणार आहेत. या कालावधीमध्ये भाग्य आपल्याला भरपूर प्रमाणात साथ देणार आहे. मानसिक ताणतणावापासून मुक्त होणार असून भोग विलासितेच्या साधनांची प्राप्ती आपल्याला होणार आहे. आर्थिक सुबत्ता लाभणार आहे. माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद आपल्या राशीवर असल्यामुळे उद्योग व्यापारामध्ये नफ्यामध्ये वाढ होईल. नोकरीच्या क्षेत्रामध्ये साठी हा काळ अनुकूल ठरणार असून नोकरीविषयक आनंदाची बातमी आपल्याला मिळू शकते. भाग्याची साथ आहे, त्यामुळे या काळामध्ये योग्य दिशेने प्रयत्न केल्यास आपल्याला मोठे यश मिळू शकते. यशाच्या शिखरावर विराजमान होण्याची वेळ आलेली आहे. यानंतर आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या जातकांसाठी हा काळ थोडासा चिंतादायक असू शकतो. आर्थिक अडचणीत आपण येण्याचे संकेत आहेत, त्यामुळे या कालावधीमध्ये माता लक्ष्मीची उपासना आपल्यासाठी शुभ फलदायी ठरणार आहे. आता ग्रह शुक्राचा थोडासा नकारात्मक प्रभाव दिसून येत आहे, त्यामुळे या कालावधीमध्ये पैसा खर्च करताना जपून करणे अत्यंत आवश्यक असून आर्थिक व्यवहार करताना आपल्याला फार जपून करावे लागतील किंवा कुणावरही अतिविश्वास करू नका, कुणाच्याही भूलथापांना बळी पडू नका. माता लक्ष्मीची उपासना केल्यास आपल्याला सर्व संकटातून आपली सुटका होऊ शकते. यानंतर आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या जातकांसाठी काळ शुभ फलदायी ठरणार आहे. मिथुन राशीवर शुक्राची विशेष कृपा असेल. आर्थिकदृष्ट्या सक्षम बनणार आहात. त्याबरोबरच आपल्या व्यक्तिमत्वामध्ये सुंदर अशी भर पडणार आहे. उद्योग, व्यापार, करिअर आणि कार्यक्षेत्रामध्ये आपल्या वरिष्ठांची खास मर्जी आपल्यामध्ये राहणार आहे. त्याबरोबरच आत्मविश्वास दुगुणित होणार असून अतिशय सुंदर असे परिवर्तन इथून पुढे जीवनात होणार आहे. मिथुन राशीच्या जातकांसाठी आर्थिकदृष्ट्या देखील हा काळ शुभ ठरणार आहे. अविवाहित जातकांसाठी विवाहाचे योग जमून येतील अथवा कुणाच्या तरी प्रेमात आपण पडू शकता. एखाद्या सुंदर चेहऱ्याप्रती आकर्षित आपण आता होणार आहात, त्यामुळे जीवनामध्ये एक नवा अनुभव आपल्याला अनुभवण्यासाठी मिळणार आहे. मिथुन राशीच्या जातकांना आपल्या आवडत्या व्यक्तीचा सहवास देखील लाभू शकतो. यानंतर आहे कर्क राशी. कर्क राशीच्या जातकांसाठी शुक्राची विशेष कृपा असेल. या कालावधीमध्ये आर्थिक उन्नती आपण साधणार आहात. आर्थिक प्राप्तीचे नवे मार्ग आपल्याला उपलब्ध होणार आहेत आणि उद्योग व्यापारामध्ये देखील हा काळ अनुकूल ठरणार आहे. व्यवसायातून नफ्यामध्ये मोठी वाढ होईल. व्यवसायाचा विस्तार घडवण्यासाठी देखील काळ शुभ ठरणार आहे. त्याबरोबरच या कालावधीमध्ये घर, जमीन अथवा वाहन सुखाची प्राप्ती आपल्याला होऊ शकते. शुक्राची कृपा असल्यामुळे या कालावधीमध्ये मन देखील प्रसन्न असेल. यानंतर आहे सिंह राशी. सिंह राशीसाठी हा काळ आनंददायक ठरणार आहे. शुक्राचे आपल्या राशीमध्ये होणारे गोचर आपल्यासाठी शुभ फलदायी ठरणार असून नोकरी, करिअर, कार्यक्षेत्र, उद्योग, व्यापारामध्ये याचा शुभ परिणाम आपल्याला दिसून येईल. हा कालावधी जीवनातील प्रगतीचा कालावधी असेल, त्यामुळे या काळाचा चांगला उपयोग करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. मानसिक ताणतणावापासून आपण मुक्त होणार आहात, त्यामुळे मन आनंदी प्रसन्न असेल आणि मन एकाग्र देखील होणार आहे. त्यामुळे याचा लाभ आपल्याला नोकरी, व्यवसाय प्रत्येक ठिकाणी होणार आहे. वाणीमध्ये थोडीशी मधुरता आणणे आपल्याला आवश्यक आहे. चेहऱ्यावर थोडेसे हास्य आणणे गरजेचे असून प्रत्येकाशी मनमिळाऊपणाने वागणे गरजेचे आहे आणि नम्रतेने वागणे गरजेचे आहे. सिंह राशीच्या जातकांसाठी येणारा काळ भरभराटीचा असेल. यानंतर आहे कन्या राशी. कन्या राशीसाठी देखील हा काळ शुभफलदायी ठरणार असून शुक्राचे गोचर आपल्यासाठी भाग्योदयाचे संकेत आहेत. इथून पुढे नशिबाला नवी कलाटणी मिळण्याचे संकेत आहेत. आर्थिक सुबत्ता आपल्याला लाभणार आहे. डोक्यावर असलेलं कर्ज देखील आता उतरणार असून नफ्यामध्ये मोठी वाढ होईल. गुंतवणूक क्षेत्रामध्ये आपल्याला याचा चांगला लाभ मिळण्याचे देखील संकेत आहेत. आता इथून पुढे आर्थिक बजेट आपल्या वाढणार आहे. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदणार आहे. आपल्या सौंदर्यामध्ये देखील विशेष भर पडणार असून चेहऱ्यावर एक तेज निर्माण होणार आहे. यानंतर आहे तूळ राशी. तूळ राशीच्या जातकांवर शुक्राची विशेष कृपा असेल. तूळ राशीसाठी हा काळ भरभराटीचा असेल. मानसिक ताणतणाव दूर होईल. सुख, शांती आणि समाधानाची प्राप्ती होणार असून आध्यात्मिकदृष्ट्या देखील काळ शुभ असेल. आपल्या सौंदर्यामध्ये चांगली भर पडेल, त्यामुळे लोक आपल्याकडे आकर्षित होतील. आपल्या व्यक्तिमत्वामध्ये भर पडेल. आर्थिकदृष्ट्या हा काळ आपल्यासाठी आनंददायक असून मागील काळामध्ये झालेले आर्थिक नुकसान या कालावधीमध्ये पूर्णतः भरून निघणार आहे. यानंतर आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी देखील हा काळ शुभफलदायी आणि आनंदाचा ठरणार आहे. आर्थिकदृष्ट्या मजबूत बनणार आहात. नव्या क्षेत्रामध्ये प्रवेश करणार आहात. नाव, लौकिक, पदप्रतिष्ठेमध्ये वाढ होणार आहे. धनसंपत्तीमध्ये देखील मोठी वाढ होणार आहे. शुक्राची शुभ कृपा असेल. यानंतर आहे धनुराशी. धनुराशीच्या जातकांसाठी सुख, समाधान आणि शांती घेऊन येणार आहे हा काळ. पण आर्थिक व्यवहार करताना थोडेसे जपून करावे लागतील. माता लक्ष्मीची भक्ती आराधना शुभफलदायी ठरू शकते. वाणीमध्ये मधुरता निर्माण होईल. लोक आपल्या शब्दाने प्रभावित आणि आनंदित देखील होतील. दुसऱ्यांच्या मनाला समाधान लाभेल, त्यामुळे त्याचे निश्चित शुभफळ आपल्याला मिळणार आहे. धनुराशीसाठी काळ शुभ असेल. यानंतर आहे मकर राशी. मकर राशीच्या जातकांसाठी हा काळ आनंददायक आणि शुभफलदायी ठरणार असून शुक्राची कृपा असेल, पण आर्थिक व्यवहार जपून करावे लागतील. त्याबरोबर शत्रूवर करडी नजर ठेवून असणे गरजेचे आहे. शुक्राची कृपा आहे, पण इथून पुढे नवे धाडस करताना किंवा नवीन जागा, घर खरेदी करताना कागदपत्राची नीट पडताळणी करून घेणे आपल्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. यानंतर आहे कुंभ राशी. कुंभ राशीसाठी हा काळ भरभराटीचा काळ असेल. कुंभ राशीच्या जातकांसाठी हा काळ थोडासा शुभ फलदायी जरी असला तरी मिश्र स्वरूपाचा आहे. या कालावधीमध्ये हितशत्रूचा त्रास आपल्याला होऊ शकतो किंवा कुणीतरी येऊन आपल्याला फसवणूक करू शकण्याची शक्यता आहे. त्यामुळे कुणावरही अतिविश्वास ठेवू नका. कागदपत्राची नीट पडताळणी करा किंवा प्रवास करताना थोडेसे जपून करण्याची आवश्यकता आहे.
धाडसाने कामे घेण्याची आवश्यकता आहे, पण अति धाडस या काळामध्ये नको. यानंतर आहे मीन राशी. मीन राशीसाठी मात्र हा काळ भाग्योदयाचा ठरणार आहे. शुक्राची शुभ कृपा असल्यामुळे आर्थिकदृष्ट्या आपण सक्षम बनणार आहात. आर्थिक गुंतवणूक लाभाची ठरणार आहे. उद्योग व्यवसायामध्ये किंवा घर जमिनीमध्ये जरी आपण गुंतवणूक केली तर ती देखील आपल्यासाठी लाभाची ठरणार आहे. कौटुंबिक जीवनात आनंद प्राप्त होईल. संततीच्या जीवनामध्ये देखील आनंद असेल. माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद आपल्या राशीवर राहणार आहे. त्यामुळे मीन राशीच्या जातकांसाठी हा काळ शुभफलदायी ठरणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनाला प्रेस करा. धन्यवाद.